रामकृष्ण हरिमाऊली. आज कोजागिरी पौर्णिमा आहे. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त काही आमचे यल्लाप्पा मिस्त्री योगा हे दूध हलवायला सुरुवात केली. तर त्याचबरोबर का आमचे मित्र पद्माकर चव्हाण आणि योगेश पाटील त्या कोपऱ्यात बसले, थंड वाजले काही की बहुतेक त्यांना. आणि आमचे वयोवृद्ध हो का बळी तात्या आणि रामभक्त आहेत बरं का, नेहमी रामायण ऐकायला येणारे.
दयानंद बनसोडे.
आणि हो का हे दयानंद बनसोडे. आज खरं तर वास्तविक पाहता कुठलाही कार्यक्रम राहू द्या किंवा सण राहू द्या, त्या मागचा काहीतरी इतिहास असतो. मग आज कोजागिरी पौर्णिमा आपण साजरी करत आहोत, म्हणजे कोजागिरी पौर्णिमा का साजरी करतो ही आपल्याला माहिती पाहिजे. म्हणून याचं महत्त्व सगळ्या रामभक्तापर्यंत, सर्व लोकांपर्यंत जावं म्हणून एक छोटासाच याला एक ऐतिहासिक पुरावा म्हणून या ठिकाणी मी सांगतो आहे की रायगडावर गोरगरिबापैकीच एक हिरकणी नावाची, हिरा नावाची गवळण होती आणि ती गवळण आपलं दूध विकून रायगडावर जाऊन उदरनिर्वाह करत होती, लेकरं बाळं सांभाळत होती, प्रपंच आपला सांभाळत होती. मग एके दिवशी राजाचा हुकूम आला की संध्याकाळी राजगडाचे दरवाजे बंद करायचे आणि इकडं द्वारपालानं दरवाजे बंद केले आणि हिनं वरी अडकली आणि ती लेकरू घरात खाली. मग त्यावेळेस हिरकणीने विनंती केली, नाही म्हणले आमच्या राजाचा हुकूम आहे आणि आम्ही तुम्हाला सोडणार नाही, इथंच बसलं पाहिजे. मग त्यावेळेस आपल्या लेकराची जी माया आतुरतेने निर्माण झाली अंतःकरणाच्या ठिकाणी आणि ती हिरकणी कुणालाही माहिती न होता त्या रायगडावरून खाली दर्याच्या दिशेनं खाली आली आणि आपल्या लेकराला तिनं घेतली आणि त्या लेकराला आपलं स्तन पाजवलं. आणि तीच रात्र म्हणजे ही कोजागिरी पौर्णिमा आहे. ही ऐतिहासिक पुराण आहे. आणि दुसऱ्या दिवशी शिवाजी महाराजाला कळालं की ती बाई खाली गेली, कसे गेली, काय गेली, तर सर्व पहारेकऱ्यांनी सांगितले की कडा उतरून गेली. त्यावेळेस आमच्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी राजांनी त्या हिरकणीला बोलावलं रायगडावर आणि चोळी, साडी आणि काकण देऊन त्यांची बोळवण केली. अशा प्रकारची महान हिरकणी त्या ठिकाणी.